भारतात सुप्रसिद्ध असलेल्या अहमदनगर शहराचा मोहरम दिनांक बारा जुलै रोजी मोहरमच्या पाचव्या दिवशी कोठला इथं इमामे हसन आणि इमामे हुसेन यांची सवारीची स्थापना करण्यात आली सवारीची स्थापना करताना या हुसेन या हुसेन घोषणा देत सवारीची स्थापना साडेसात वाजता करण्यात आली यावेळी विश्वस्त मंडळातर्फे चादर अर्पण करून प्रार्थना करण्यात आली आणि तिथे तिथे आलेल्या दर्शनाला पोलीस उपाधीक्षक यांनी देखील दर्शन घेतलं बारा इमाम ट्रस्टचे पदाधिकारी शकूर शेख दस्तगीर सय्यद सय्यद निसार सय्यद सय्यद सादिक सय्यद निहाल साजीद सय्यद जिशान सय्यद रफा मुजावर आसिर रफा आसीर हसन्यान सय्यद आणि सर्व मान्यवर उपस्थित होते दर्शनों भाविकांची मोठी गर्दी होती चार <skasun> सौ के पाँच सौ साल पुराने मुहर्रम लगभग की तस्ती उन्नीस सौ इक्यासी से मेरे दादा सिंह जनाब से बड़े सा पापा में लड़की का जांच की खुदत अंजाम दे रहे थे उनके बाद दो हज़ार बीस से मेरे बाली मोहतरम जनाब से बड़े और हमारे चाचा और हमारे बॉडी गर्द अंजाम दे रहे थे बारहवां कोटा तो ट्रस्ट की तारीफ से आज बाद जर और बाद नाम नफरू के बाद खुदा में खुदा में उमान हुसैन और बारहवा कोटा ट्रस्ट की जाने की बात नवाज मकीूब सवारी बिताई गई वही पूर्व गुस्से के साथ और आदमी अहतराम के साथ आज जैसे हर साल बिताई जाती है वही आज की गरीब छोटी पीढ़ी है वही छोटी पीढ़ी है इन शाह तक आगे भी चलते हैं आने वाले कल में सात बजे सवारी छापना हो चुकी है हमारे वंश परंपरा सैयद बड़े का पंचे चालीस साल से सवारी की एक हिम्मत करते आ रहे हैं उसके बाद आप तीस साल से अभी हम भी खिदमत करते आ रहे हैं हमारे इमाम हुसैन की खिदमत करने का मौका देना हमने सब है मोरप का हा पवित्र सर शुरू आने का है पांचवी परंपरेनुसार गले पांच वर्ष मी ट्रस्टतर्फे आणि मुजावरसाहेबांनी याची स्थापना केलेली आहे ट्रस्टची माझी चेअरमान दस्तकित भाई आणि त्यांचे बघून भाई संजू भाई यांनी खूप प्र परिश्रम घेऊन की ही स्थापनेच्या वेळेस हे सगळं शांततेने मार्ग पार, पाडलेलं आहे मी पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती करतो पोलीस प्रशासनाने या ठिकाणी खूप गर्दी असल्या विद्वानी सन्मानाची गर्दी असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिकचे ब पोलीस आणि इतर पोलिसांचा बंदोबस्त ठेवावं नगरपालिकांनी ही जी आहे ती सुविधा या नगरपालिकांनी द्यावी असे मी बसतर्फे या सगळ्यांना विनंती करू